तर नवीन मैदानावर त्याच जोशात सभा होईल. मी शब्दाचा पक्का आहे म्हणून बरंच काही ते बोलून गेलेले आहेत. खरंच तो शब्दाचा पक्का असेल तर त्यांनी आत्ताच मिशी काढायला हरकत नाही.
Ajit Pawar यांचे बंधू श्रीनिवास पवार आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बापू नमस्ते.
नमस्कार.
सध्या तुम्ही प्रचार यंत्रणेमध्ये आहात, अनेक गावांचे दौरे पण केलेत. कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांमधून?
नाही, प्रतिसाद एकदम चांगला आहे. मी बारामतीचा थोडासा भाग आणि मुख्य इंदापूरला आहे आणि मतदारांचा चांगला प्रतिसाद आहे. एक ठराविक पक्ष पळून नेल्यामुळं ठराविक जे कार्य हे सोडले, पुढारी सोडले, तर बाकी संपूर्ण जनता साहेबांच्या बरोबर आणि त्यांच्याबरोबर आहे.
यावेळी पवार विरुद्ध पवार अशी बारामतीमध्ये लढत होत आहे. पवार कुटुंबियामध्ये कुठेतरी फूट पडली, त्यामुळे सगळे विभक्त झालेत. एका बाजूला अजित पवारांचं कुटुंब, एका बाजूला सर्व पवार फॅमिली. नक्की अजित पवारांच्या आईची भूमिका काय असेल, कोणाकडे असतील त्या आणि उद्या मतदानाला येणार आहेत का?
नाही, आईंची भूमिका असं काही नाही, कारण एका बाजूला साहेब स्वतः आहेत आणि इकडं दादा आहे, तर आई कधी राजकारणात नव्हती आणि शेवटी धीर आहे, साहेब आईचे धीर आहे. त्याच्यामुळे आईने सांगितलं मी दोन्ही ह्याच्यामध्ये, एका बाजूला मुलगा एका बाजूला धीर, त्याच्यामुळे आईने सांगितलं मी काय ह्याच्यामध्ये येणार नाहीये आणि मी इथं थांबणारच नाही.
आज बारामतीमध्ये सांगता सभा होत आहे. या सभेचं नियोजन कसं असणार? पवार कुटुंबातील कोण कोण असणार आहे सभेला?
नाही, बाकीचं संपूर्ण कुटुंब असणार आहे जे इथं आता प्रचारासाठी आलेलं आहे आणि सांगता सभा नेहमीसारखीच होणार आहे. फक्त ठीक आहे, मैदान आता ते मिळालं नाही परंपरागत मैदान, तर नवीन मैदानावर त्याच जोशात सभा होईल.
एक शेवटचा प्रश्न, Ajit Pawar हे शब्दाचे पक्के आहेत. काल त्यांनी एक असं विधान केलं आहे की ते 4 तारखेनंतर ते शब्द त्यांना परत ठाम राहावं लागेल का? काय वाटतं तुम्हाला?
कोणत्या शब्दाबद्दल बोलता येईल, कारण ते बरेच मी शब्दाचा पक्का आहे म्हणून बरंच काही ते बोलून गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यातलं नक्की कोण
काल त्यांनी असं विधान केलंय की 4 तारखेनंतर जर मी पाणी आणलं नाही तर मिशी काढून देईन. मग कशी वेळ अजित पवारांवर येऊ शकते?
नाही, 25 वर्षात जे त्यांनी केलेलं आहे त्याच्यामध्ये वेगळं असं काय घडणार आहे? मला असं वाटतं की तसं नाही. ते म्हणाले की माझे हे जे भाऊ आहेत ते सगळे निघून जातील आणि मीच सगळे शेवटी इथं तुमच्यासाठी काम करणार आहे आणि असं झालं नाही तर मी मिशी काढणार आहे. तर माझं म्हणणं आहे की हे चुकीचं विधान आहे, त्यांना आजच त्यांनी मिशी काढली पाहिजे. कारण राजूदादा आहेत, रोहित आहे, त्यांचे गाव बारामती आहे, ते राहतात इथं आणि उलट दादा अर्धा वेळ मुंबईत असतो त्याच्या मंत्री पदाच्या कामामुळं, रणजित इथं असतो, माझा व्यवसाय इथं आहे, त्यामुळे मी जाऊन येऊन असतो. पण राजूदादाचं इथं KVKचं काम इथं आहे, त्याचा कारखाना इथं आहे, तो तर इथला स्थानिक आहे.
त्याच्यामुळं जे विधान त्यांनी चुकून केलंय असे आहे असं मला वाटतं. तो उद्या म्हणेल तो की मी चुकून बोलून गेलो, आणि जर खरंच तो शब्दाचा पक्का असेल तर त्यांनी आत्ताच मिशी काढायला हरकत नाही.
एक शेवटचा प्रश्न, आता आपण प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे, दोन्ही बाजूने प्रचार चांगला, तुमच्या बाजूने पण प्रचाराची रणधुमाळी चांगली झालेली आहे. याच्यामध्ये सुप्रिया सुळे कितीच्या लीडने निवडून येतील, काय अंदाज आहे तुमचा?
नाही, लीड लोकांना आश्चर्य वाटेल असं असेल, कारण आम्ही पण फिरतोय आणि लोक साहेबांना विसरलेली नाहीत. हा ग्रामीण भाग आहे जिथं वयस्कर लोकांचे रिस्पेक्ट दिला जातो. आता काल पण दादा जे काय मोठ्या आमच्या सगळ्यात मोठ्या वहिनींवर बोलले किंवा राजूदादावर बोलतात, हे लोकांना पण आवडत नाहीये, कारण ते मोठे भाऊ आहेत, मोठ्या वहिनी आहेत, त्यांचा एक आदर ठेवायचा असतो. आणि दादासारखा राजकारणी का असं करतोय हे आम्हाला कोणालाच न सुटणारं कोड आहे.
एकूणच या ठिकाणी येणारा निकाल हा फार आश्चर्यकारक असेल असं मत श्रीनिवास पवार यांनी व्यक्त केलं आहे. Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.